नमस्कार नांदेडकर, आज आपण आलो आहोत मराठवाडा विद्यापीठ येथे. तर इथे क्रीडा स्पर्धा चालू आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया विद्यार्थ्यांकडून की काय त्यांच्या भावना आहेत. नाव काय तुझं दीदी?
माझं हिमांशी मनोज तायवाडे.
आणि कधीपासून आलीस तू?
मी 4 तारखेपासून आली आहे.
कोणत्या स्पोर्टमध्ये पार्टिसिपेट केलंस तू?
ॲथलेटिक माझं ट्रिपल जम्प आहे.
अच्छा, काय वाटते तुला याबद्दल?
याबद्दल तर असं वाटते की मतलब हर गेम इझी नाही आहे, हर गेममध्ये मेहनत आहे.
हां.
हा पण आमचा इव्हेंटमध्ये पण मेहनत आहे, तर मेहनत करत राहा, फळ मिळते.
अच्छा. अच्छा, खूप छान बोललास.
हो.
तू कुठून आलेस?
मी नागपूरतून आली आहे.
आणि कोणत्या स्पोर्टमध्ये तुझा नंबर आलाय?
माझं ट्रिपल जम्पमध्ये थर्ड आलं आहे, ब्रॉन्झ.
अच्छा, तर दुसऱ्यांना विचारून घेऊया, इथे अजून पण आलेले आहेत, त्यांचं काय मनोगत आहे. नाव काय तुझं?
माझं नाव मधुरा विनोद खांबे. मी सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीमधून आली आहे. तर मी ॲथलेटिक्समधून ट्रिपल जम्प हा इव्हेंट खेळले. मग मला गोल्ड मेडल लागलं. माझा परफॉर्मन्स आहे 11.02. आणि इथं स्वामी रामानंद तीर्थ मराठा विद्यापीठाने चांगलं व्यवस्थापन केलं आहे, चांगली व्यवस्था केली आमची राहायची वगैरे.
तर ह्यांचं म्हणणं आहे की चांगली व्यवस्था पण होती. आणि तुझा कोणत्या स्पोर्टमध्ये नंबर आला?
ट्रिपल जम्पमध्ये.
कितवा, कोणता नंबर आहे?
पहिला नंबर आला आहे.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन तुला आधी. तर तुझं काय नाव आहे?
माझं नाव प्रणिता विजयकुमार जाधवर. मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर युनिव्हर्सिटीमधून आलेली आहे. माझा ॲथलेटिक्समधून ट्रिपल जम्प इव्हेंट आहे, त्यात मला सेकंड प्लेस लागली आहे. तर मी माझ्या कोचचं चेतन धनवडे सर आणि योगेश थोरबोले सर यांना thank you म्हणेल, त्यांच्यामुळं आज आहे मी इथे. आणि ह्या युनिव्हर्सिटीचं ग्राउंड चांगलं आहे, अरेंजमेंट पण चांगली आहे, जेवणाची व्यवस्था आहे, सगळं चांगलं आहे आणि thank you.
तर ह्यांचंही म्हणणं आहे की चांगली व्यवस्था होती, त्यांच्या स्पोर्टच्या डे छान गेलेत. आता दुसऱ्यांना विचारूया, तुझं काय म्हणणं आहे?
माझं नाव स्वाती ज्ञानेश्वर उईके आहे. मी RTM university नागपूरमधून आहे. माझं इव्हेंट लाँग जम्प होतं. माझं पण म्हणजे इव्हेंट मध्ये फर्स्ट आहे, गोल्ड मेडल आहे. यांनी म्हणजे छान व्यवस्था होती, आवडलं आम्हाला सगळं. जेवण वगैरे पण खूप छान होतं, सगळं खूप ठीक आहे. राहण्याची व्यवस्था पण ठीक आहे.
Okay, thank you. आता मॅडमला विचारून घेऊया, मॅडमचं काय म्हणणं आहे.
मॅडम, मी डॉक्टर हनुमंते चंद्रकला नारायणराव, श्री शिवाजी कॉलेज कंधार. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये या ज्या क्रीडा महोत्सव आहे, 27वा महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ नांदेड, या ठिकाणी 4000 विद्यार्थी आलेले आहेत. त्यासोबत कोच, मॅनेजर, संघ व्यवस्थापक आलेले आहेत आणि डॉक्टर चासकर विद्यापीठाचे कुलगुरू साहेब यांनी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. वेगवेगळ्या कमिट्या नेमलेल्या आहेत. ते सगळे कमिटीचे सदस्य, अध्यक्ष सर्व लोक व्यवस्थित काम करत आहेत आणि एवढे बाहेरून आलेल्या संघ व्यवस्थापकाची, विद्यार्थ्यांची खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. आणि कालचा जो रिले झाला 100 मीटरचा, 400 मीटर रिलेमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाला कांस्य पदक मिळालेलं आहे. आणि आता दुसऱ्याही गेममध्ये टेबल टेनिस किंवा चेसमध्ये, कबड्डीमध्ये शक्यता आहे. रिझल्ट आणखीन आलेले नाहीत, येतील. आणि आमच्याकडून सर्व विद्यापीठाच्या लोकांना आम्ही काही जी व्यवस्था द्यायला लागलो त्याच्यामध्ये काही कमतरता असली तरी त्यांनी आम्हाला सांभाळून घ्यावं आणि तुमचे पण आभार.
Okay.
Okay.
Thank you madam. आणि हे किती दिवस चालणार आहेत क्रीडा महोत्सव?
2 तारखेपासून 8 तारखेपर्यंत आहे. 8 तारखेला शेवटचा दिवस आहे, म्हणजे मेडल सेरेमनी होईल 8 तारखेला. हां.
काय वाटते तुम्हाला याबद्दल की कोण येणार आहेत लास्टच्या दिवशी, म्हणजे काय प्रोग्राम होणार आहे?
सॉरी, कारण मी पत्रिका पाहिलेली नाही. कुलगुरू साहेब असतात, डॉक्टर चासक्कर सर, प्रकुलगुरू महाजन सर, माझे विद्यापीठाचे स्पोर्ट डायरेक्टर डॉक्टर भास्कररावजी माने सर हे आहेत आणि 8 तारखेला मेडल सेरेमनी होऊन जाईल. हां.
Thank you madam. तर क्रीडा महोत्सव खूप चांगल्या प्रकारे होतोय ह्यांचं म्हणणं आहे. विद्यार्थ्यांचं पण म्हणणं आहे की खूप चांगल्या प्रकारे होत आहे इथे.